हाय गाईस, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ना मी काहीतरी नवीन बनवणार आहे. कधी बनवलं नाही, आज पहिल्यांदा ट्राय करते. तर मी ना सोयाबीनची बेसनची असतात ना ती वडी बनवणार आहे आणि मम्मी खीरपुरी बनवणार आहे, दीदीला खायची होती म्हणून. तर चला आज माझी रेसिपी दाखवते मी तुम्हाला. तांदूळ पण भिजत टाकून ठेवले आणि मी पण सोयाबीन घेतली, याचे वडे बनवणार आहे. मी आधी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मग पाणी गरम झालं की त्याच्यात सोयाबीन टाकल.
हाय गाईज, ऐश्वर्या आहे ना पूर्ण पागल आहे. तिचं आता मी मर्डरच करून टाकतो. काय तुम्ही बघा आता पुढचं.
आणि आता बेसनचा डब्बा पण काढून घेतलेला आहे, पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. मम्मीने तांदूळ भिजत टाकले आहे, सोयाबीन पण काढून ना मम्मी कांदा भजी पण बनवणार आहे म्हणून मम्मीने कांदे पण घेतले, पाणी. आणि आमच्या इकडं ना पाऊस पण येतोय, पाऊस येतोय म्हणून मी मस्तपैकी वडे बनवते. आणि आमच्या चाळीत ना गाय पण आलेली बघा, गाय वासरू दोघी पण आहे.
वडे भिजू झाले नाही तुझ्या, बेसन पीठ घेतली.
मग रेडी करते ना माझं काम. बघ.
घे ग माझ्या आई. पप्पाला.
तर गाईज पाणी गरम झालंय, त्याच्यात ना मी आता सोयाबीन टाकून घेते. मी ना इथं बेसन काढून घेतलेलं आहे, सोयाबीन पण टाकून दिली आहे. तर गाईज मी ना आता बेसनमध्ये थोडं मीठ टाकून घेतली चवीनुसार. त्यानंतर थोडी हळद पण टाकून घेते. ना मस्त सोयाबीन भिजून गेलेली आहे, त्यात मी याच्यात हळद मीठ पण टाकलेले आहे. आता याच्यात मस्त सोयाबीनला थोडंसं पाणी काढून आणि याच्यात मिक्स करून आणि मग तळा. नंतर मी सोयाबीनमधलं पाणी काढून घेते मस्तपैकी. गाईज बाहेर ना खूप पाऊस येतोय आणि त्यानंतर मी सोयाबीन ना बेसनमध्ये टाकून घेतली. आता मी ते पाणी टाकून पण मिक्स करेन, मग त्यानंतर तळायला घेईन. तर चला मग तुम्ही बघत राहा आज मी रेसिपी कशी बनवणार. तर तुम्ही मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मस्त पाणी टाकून सनी आणि माझं तेल पण तापलं आहे, तर मी घेते बनवायला.
तर गाईज, हे बघा, माझे भजे रेडी झालेले. एकदम सोपी रेसिपी, काही जास्त हे पण नाही आहे. बाकीचे भजे मम्मी, कांदा भजे ते मम्मी बनवून, आता मी फक्त हे भजे बनवले. फर्स्ट टाईम मी काहीतरी म्हणजे असं तळलं वगैरे भज्यांचा प्रकार, नाही तर आमची मम्मी कधी आम्हाला असं तळण वगैरे करू नाही देत भजे वगैरे असं काही असलं तर. आता मी भजे तळले, आता मम्मी स्वयंपाक करेन बाकीचा. शकता, माझे भजे रेडी झालेले आहे. त्यानंतर मी मिरची पण तळली आणि टॅमॅटो सॉस घेतलेला आहे. आता सर्व भजे खात आहेत. आज पप्पा पण घरी आहे, TV पण बघताय सर्वजण. आता त्यानंतर मम्मी तळणार. हे बघा, कांद्या भजीचा मम्मीने सामान पण रेडी केलेलं आहे. इथं भजे बनवायसाठी ते मिक्स करून घेते. त्यानंतर इथे लगेच पीठ मळणार आहे. आणि गाईज, मी आज भजे बनवले ना, तर माझ्या बोटाला बघा तेल उडलं, चटका लागला, ते खूप आग मारते आता. गाईज, मी ना पहिल्यांदा काहीतरी काम करायला घेतलं होतं, ते पण हात जाळून ठेवला म्हणून मम्मी ओरडते. त्यामुळे ना आता मी त्याच्यावर थोडंसं कोलगेट लावून घेते. थोडंच लागलं, तसं जास्त नाही लागलं, पण तरी पण. त्याच्यावरती आता कोलगेट लावून घेतलेलं आहे थोडा. आता मम्मी बनवून मी तुम्हाला दाखवा, आता मी काहीच नाही करत. आता हे बघ शकता, मम्मी पीठ मळते. मम्मी, आज चपाती पण तिखट, पुरी पण तिखट तिखट लागेल. पुऱ्या लाटायला घेतलेल्या आहे आणि दीदी तांदूळ धुवून घेतली, मला वाटायचे आहे ते आता. मम्मीच्या पुऱ्या झाल्या, तर मम्मीने भजे बनवून टाकलेले आहे आणि दूध पण गरम झालं खीर बनायसाठी, पुरे पण झालं आहे. आता खीरसाठी तूप टाकून घेतले, त्यानंतर काजू, बदाम, इलायची आणि हे काय तर दीदीने ना इलायची वाटून घेतलेली आहे, म्हणजे ते कचकच नाही लागत दाताखाली, त्यामुळे हे ना खीरचं सामान आणलेलं आहे. आणि दूध पण गरम झालेलं आहे, तर बघा. आणि भजे पण झाले, पुरी पण झालं, तर सर्व रेडी झालेलं आहे, फक्त खीर बनवायची बाकी आहे. खीर झाली की मग आम्ही लोक जेवण करू. दीदीनं आता इथे दूध टाकून घेते, खीर तर आम्ही लोकांनी आता तांदूळ पण वाटून घेतलेले आहे.
वाटून घेतले.
तिथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे, बासुंदी बनवते आम्ही लोक तेव्हा. आता ही झाली पूर्ण बनवून, आता याच्यात गद्दक आला की मग आम्ही लोक जेवायला बसू. साखर टाकताय, साखर पण टाकायची आणि दीदीने मीठ टाकलं आहे आधीच. आमचा स्वयंपाक झाला आहे आणि आम्ही सर्व बसलो आता जेवायला, तुम्ही पण बघू शकता. मी आजचा ब्लॉग इथे स्टॉप करते. व्हिडिओ बघून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब.